नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर नेहमीप्रमाणेच आज संध्याकाळी भजनाला निघालेलो आहे आणि तिकडे आई आहे मुंबईत चालले आहे. आईची बोचकी तिकडे आणून ठेवलेली आहेत सगळी आणि तिकडे एक बोचका आहे, तिकडे दोन बोचके आहेत आणि तिचं तिकडे तिची गाडी मागच्या 4च्या बसने ती जाणार आहे जाकादेवीत आणि तिथे जाऊन तिची बोचकी उतरायची आहेत. म्हणून आत्ता बसच्या टायमावरच निघालो आहे. पण हा आमचा आद्या कुठं राहिला काय माहीत नाही, अजून येतो आहे. अरे गाडी आली तरी हा येत नाही, पाठवून आम्हाला जायचं आहे परत गाडीच्या. अरे देवा, आप्पा आलाय बोचकी सोडायला, चढवायला गाडी. चल आप्पा, गाडी आली, चल तिथं. आद्या राहिला होय, कुठं राहिला आद्या? फोन कुठे कर, येतो म्हणाला 2 मिनिटात. त्याची काय 2 मिनिटं काय अजून होत नाही. एक बोचकं ते एक बोचकं घरातनं केला होता. लालपरी आलाय आमची. बोचकी चढवायची ये. हा का हा पान बॉय अप्पा बॅग जड आहे ही पण. होय होय, मुंबईला मी नाही जात आहे, मी नंतर आहे जाते. आज भजन आहे आमचं, मी नंतर जाणार. इथे जवळ ठेवूया. हा ना अप्पा, खाली ठेव. हा इथे ठेव, परत उतरवायचे आम्हाला. दरवाजा बंद कर. चला. होय होय, नाही आता उतरायला येतोय आम्ही पाठून. <laughs> एकटी तर नाही वाटत आहे. चला आता पाठून जाऊन आम्हाला गाडीच्या पुढे जायला लागणार, कारण बोचकी उतरवायचे. आता आलेलं आहे जाकादेवीत. आमची बस आली की बोचकी उतरवायची आहे सगळे आयाची. ही तर राई बंदरवरती आमच्या गावात जाणारी गाडी लागली. तिकडून बस फिरून आले आता इकडं.
ते आधी आहे जय लालपरी. 10 मिनिटं ना. नीट घे, हा जड आहे. 10 मिनिटात चला. 10 मिनिटात उतरलेले आहे तिने बोचकी. आमच्यापेक्षा जी बोचकी जड आहे. उचल, शाबाश. एक फोटो मारतो असा. वजेली आहे ना वजेली. हमाली आले हमाली. कुठं आता हो जाता कुठं? पार्ट टाइम जॉब आहे आम्हाला. तर आता इथं बोचकी ठेवलेली आहेत आणि आम्हाला जायचं भजनाला. चला आहे चौकात जा, खाऊ नको खाऊ काय जाता आता आम्ही. हे चल, ते आलेत काय सगळे? आता सगळी गाडी वगैरे आम्ही पॅक केलेलं आहे, साहित्य सगळं आमची वाद्य सगळी गाडीमध्ये पॅक केलेली आहे. बघा इथं अशी भरून घेतलेली आहेत सगळे वाद्य, एक LD वगैरे, हे मिक्सर वगैरे सगळं असं सगळं व्यवस्थित सेटअप. पाठी दोन बसायला, पुढे दोन बसायला, एक मांडीवरती पेटी घ्यायला लागेल पुढे कोण बसेल त्याला. आणि निघालोय खूप दिवसांनी साईंची पालखी, म्हणजे खूप दिवसांनी इकोतून निघालोय भजनाला, नाही तर याच्या आधीची भजनं खूप होती ती लांबच्या दौऱ्यावरची होती सगळी, आणि त्यामुळे आम्ही टेम्पो घेऊन जायचो. आणि आज खूप दिवसांनी इको घेऊन चाललोय भजनाला. आणि मेंबर पण आज कमी आहे, आम्ही चौघजण इकडून चाललोय, बाकीचे तिकडे आहेत, बाकीचे तिघजण तिकडे आहेत, त्यामुळे इकडून चौघजण चाललोय म्हणून म्हटलेलं इको घेऊन जाया, साहित्य भरून व्यवस्थित बसू पण सगळे आणि जाऊ पण सगळे. तर आता निघालो खंडाळा सैतवडे त्या ठिकाणी भजन आहे आपलं. तर जाकादेवीतून इथून माऊली तबला मेकर्स कारखाना आहे त्या ठिकाणी, तिकडून इकडून निघालोय आपण आता खंडाळ्यामध्ये जाण्यासाठी. आणि पाठी दाखवतो तुम्हाला काचेवरती स्वामींचा लोगो कसा आहे बघा. येऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, भारी वाटतं लोक. तर गाडी पॅक झालेली आहे आणि निघणार आहोत आपण. तर निघालोय आम्ही आता भजनासाठी. गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची सोय
मोरया, मोरया, जय. कोण करणार? प्रमोद दादा.
असा काय करतोय तो?
काय माहिती काम चाललं.
इकडं बघतोय, तिकडं बघतोय, तिकडं बघतोय.
हे ऋषी साऊंडवाले कुठे चाललेत बघा.
कुठेतरी ते पण ऑर्डर चाललंय. जाऊ दे जाऊ दे. कुठं रे? आगर नारळ.
हा, आज नमन आहे ना आगर नारळ. हे आज नमन आहे ते.
कुठला त्यांचा आगर नारळ?
ते आगर नारळवाल्यांचं.
नेहमीप्रमाणे चहा प्यायला आलेला आहे आम्ही इथं. चौकाशी रे चाफ्यामध्ये दादाच्या इथे कोकणी गुळाचा चहा.
एवढे बोललो ना, सांगितलं एवढे का बोलले?
किती 190 ला 200 ला विकतो, 100 तुम्हाला 190 ला.
काय आहे काय रे आपल्या पसंतचा काय आहे? काय क्रीम रोल काय? अरे ते हे क्रीम रोल खाऊन चहा तुला ही लागत नाही.
काय लागत चांगली लागतंय.
पण नाईट ती नाही जास्त खायचं.
हवाय.
नाईट जागरण करायचं असेल तर नाहीत ना, आहे घरी आपल्या चहा बरोबर. तुला नको ना रे काय?
कोकणात त्यांना पित्त होतं जरा त्याच्यात.
हा हा हा,
क्रीम रोल होय.
लागतं मस्त जरा.
चवीला चांगलं आहे पण ते. संपलं आहे मला.
मला एकाने बड्डेला गिफ्ट दिला होता
हा
की बरणी.
बरं आहे. हॅलो, बोला ना. दुपारीच्या दरम्यान 1-1:30च्या आतमध्ये नको, आपल्याला बाहेर भेटलं तरी चालेल.
चालेल, बाहेर चालेल.
हा तिथे चालेल ना? फक्त कॉन्टॅक्ट कोणाला करायचं?
ऊन ऊन आहे काय? ऊन आहे काय? छप्पर आहे की?
चालेल. चप्पल घातलं नाहीत पुढे की कुठे? प्रसादाच्या इथे. ओके ओके चालेल.
भुवनच्या घरी आलेला आहे. मॅच चालू आहे आज.
मस्त मारलं.
शावकार कडक.
काय लवकर चालत नाही होतं, हेच होतं.
काय काय ना? अरे
दोन्ही चेक कर. इकडे आउटचा पण चेक कर.
हॅलो, सगळं बंद आहेत काय?
चालू आहे.
साई
तिकडला केलास की
तिथून ना थोडं इथून इथून इथं बसा, कारण की वार आहे ना समोर.
बोला आता.
हातपेटी आणलेली आहे आज पवन बुवांची.
हॅल हॅल
नंतर
हॅल
आता दोन्ही एकदम बोला.
हॅल हॅल
ओके ना?
दोन्ही एकदम. Hello hello check hello.
Okay bye.
इकडे
ते अर्धे तिकडे जा. ते आधी ये ना दादा, तुम्ही पण
थांबा हा, थांबा, तुम्ही जा, तुम्ही जा, तुम्ही जा, तुम्ही जा.
काय फोटो काढ.
भजन झालेलं आहे आता आणि महाप्रसाद थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे आम्हाला जेवणासाठी. तर इथं बसलेलं आहे आता आम्ही, वेटिंगवर आहे आधी.
जेवायला बसलेलं आता आणि हिरव्या वाटाण्याची भाजी, लोणचं, पापड, भात, बटाट्याची भाजी आणि पुरणपोळी आहे. तर या जेवायला सगळ्यांनी महाप्रसाद खायला या सर्वांनी. इकडे बसले तर रांगेत
लाईनीत आहेत सगळे.
सगळं लाईनीत बसलं, लाईनीत
एका जो लाईन.
एका लाईनीत पेटवणार आहेत. तर आता जेवूया.
गोडाने सुरुवात केली, शेवट गोड करणार.
हो, निघालेलं आता आपण जाकादेवी जाण्यासाठी. तर चला गाडीत बसायचं, साहित्य सगळं पॅक केलेलं आहे आणि आता जाऊया जाका. मित्रांनो, अशा पद्धतीने आजचा व्लॉग इथेच थांबवण्याची वेळ झालेली आहे. आणि काल आम्ही भजनाला गेलो होतो रात्री आणि रात्री घरी लेट आल्यामुळे व्लॉग एंड करता नाही आला, तर आज सकाळी त्याचा एंड करतोय. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला? नॉर्मलच व्लॉग होता, भजनाला गेलेलो होतो, कार्यक्रम सध्या चालू आहेत, रेग्युलर कार्यक्रम, त्यानिमित्ताने तेच व्लॉग सध्या कंटिन्यू येत आहेत. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.